साहेब बोला.
मी अब्दुल खालिक अल्लाबक्ष मुल्ला, प्रभाग क्रमांक 25 ब इथून इच्छुक उमेदवार अपक्ष आहे. अजून माझ्यासोबत शारदा श्री मंगले हे देखील अपक्ष उमेदवार आहे. आम्ही दोघं मिळून एक पॅनल केलेलं आहे आणि आम्ही हे इलेक्शन लढत आहे. आम्ही गेल्या 20 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता होतो आणि आता सध्याला मी काँग्रेस पक्षाचा ब्लॉक अध्यक्ष होतो. पण ब्लॉक अध्यक्ष असताना देखील मला काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारलं, परंतु माझे कार्यकर्ते आणि येथील जनता मला सतत म्हणायची की त्यांच्या विचारामध्ये मी एक नगरसेवक इथला होतो, त्यासाठी आता पण मी नगरसेवक उभा राहावा अशी त्यांची इच्छा होती. परंतु माझं तिकीट नाही, मला तिकीट न मिळाल्या कारणाने हे नाराज झाले होते आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे मी पुन्हा इलेक्शनला थांबलेलो आहे आणि हे प्रत्येक लोक मला साथ देत आहेत. आमचा प्रचार जोरात चाललेला आहे. आम्ही नाही का खूप प्रत्येक ठिकाणी भेट दिलेले आहेत, घरोघरी जाऊन आमची मुलाखती झाल्या आहेत. मी जेव्हापासून काँग्रेस पक्ष किंवा पक्षामध्ये जेव्हापासून कार्यकर्ता होतो तेव्हापासून हत्तूर रस्ती जे टिकरेवाडी रस्ता जे आहे हे आम्ही नाही का माननीय आयुक्त सोलापूर आणि मान्य कलेक्टर सोलापूर आणि रेल्वेचे DRM यांना भेटून वारंवार लेटरचे पत्र लेटर जे पाठवून हे आपलं काम आम्ही केलेलं आहे. आता ते रस्ता खूप मोठा व्यवस्थित झालेला आहे. तसेच हत्तूर वस्तीमध्ये 9 जे कचरा कुंड्या लावण्यात आले होते ते माझ्या सर्व आमच्या कार्यकर्त्याच्या मदतीने आम्ही ते केलेलं आहे. त्यास अजून एवढंच नाही, हत्तूर वस्तीमध्ये गेल्या 25 वर्ष पाणी नव्हतं. 2013 साली मी हत्तूर वस्तीला 10 लाखाचं पाईपलाईन मी आमदाराच्या मदतीने, माजी आमदार जे होते आधी या काँग्रेस पक्षाचे आमदार होते, त्यांना नाही का मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असल्या कारणाने माझी त्यांनी दखल घेतली आणि पुन्हा मग आम्ही नाही का त्यावेळेस नाही का 10 लाखाचे पाईपलाईन आम्ही केलेलं आहे.
कुठल्या आमदाराच्या?
परंतु माझ्या प्रयत्नाने माझे सर्व लोक हत्तूर वस्ती लक्ष्मीनगर इथं एक्सप्रेस वे केलं पाण्याचं, तेव्हापासून माझी जनता सतत मला नगरसेवक व्हावा अशी म्हणत होते आणि असं त्यांचा विचार होता की मीच नगरसेवक व्हावं, त्यासाठी मी इलेक्शनला थांबलेलो आहे आणि माझी जनता मला नक्कीच निवडून देईल हे अपेक्षा करतो आणि सर्व जनताचे पण आभार मानतो की ते लोकांनी मला साथ देत आहेत आणि इन्शाअल्लाह मी नाही का पुढे नाही का निवडून येईल अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणून तुम्हाला काँग्रेसचं तुम्ही कट्टर कार्यकर्ता आहात, म्हणून तुम्हाला ते काँग्रेसचे तिकीट मिळालं नाहीये, म्हणून तुम्ही त्या अनुषंगाने तुम्ही आता अपक्ष उभारले असं तुमचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने तुमचं काय प्रतिक्रिया काँग्रेसबद्दल?
नाही, काँग्रेस पक्षाचे ते त्यांचे विचार आता काँग्रेस पक्षाचे विचार नाहीत. जे पण आता झालेले आहे ते काँग्रेस पक्षाचे विचार नाही. कारण काँग्रेस पक्षाचे विचार असे होते की जे आपला कष्टाळू, जे निष्ठावान कार्यकर्ता आहे त्याला पहिला संधी द्यायची, अशी काँग्रेसची प्रथा आहे. परंतु आता काय झालं का काही नाही. आता काँग्रेस पक्षाने काय विचार कोण बदलले, काय विचार चाललेले आहेत, मला ते काही नाही. त्यासाठी मी काही जास्त बोलणार नाही. एवढंच म्हणेन की मी ओरिजिनल ओबीसी असून डुप्लिकेट ओबीसीना देखील त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. फक्त एकच पक्ष नाही, असे अनेक पक्षामध्ये असंच व्हायला लागलंय या प्रभागामध्ये.
तुम्ही डुप्लिकेट आहे म्हणते त्यांना कुठं तुम्ही काय याचिका वगैरे दाखल केले का त्यांच्या विरोधात?
नाही, याचिका तर दाखल नाही केली, परंतु ऑब्जेक्शन एकमेकांचे चालूच आहेत. दुसऱ्या पक्षाने घेतलेले आहे त्यांचे ऑब्जेक्शन. मी घेण्याची गरजच नाही. मी घेत असताना त्यांनीच घेतलेलं आहे, त्यासाठी मी काय ऑब्जेक्शन घेतलेलं नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.